काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड. देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सोनुर्ली रोणापाल हद्दीवरील जंगलमय भागात एक अंदाजे विदेशी महिला झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. शनिवारी सकाळी गुराख्याच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर याबाबत पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी येत ग्रामस्थांच्या मदतीने तिला सोडवून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तीन दिवस ती भर पावसात जंगलात परिसरात बांधलेल्या अवस्थेत असल्याने तिची प्रकृती अतिशय खालावली असून उपचारानंतर ती बोलू लागल्यावरच यामागचे नेमके वास्तव पुढे येणार आहे. तिच्याकडे आधार कार्ड सापडून आले आहे, मात्र खरे काय याचाही तपास केला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान प्राथमिक उपचारानंतर सदर महिलेला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालय ओरोस येथे हलविण्यात आले. तसेच सदरची घटना ही रोणापाल गावात घडल्याने, म्हणजेच बांदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडल्यामुळे हे प्रकरण देखील सावंतवाडी पोलिसांनी बांदा पोलिसांकडे वर्ग केल्याची माहिती देण्यात आली.